नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे सुकवलेली मिरची किंवा वाळवणीची मिरची. या मिरचीला तुम्ही सांडगी मिरची पण बोलू शकता किंवा दह्यातली मिरची पण बोलू शकता. आज आपण दह्यातली मिरची करणार आहोत. मिरचीला बोलण्याचे प्रकार पण भरपूर आहेत आणि सुकवण्याचे प्रकार पण भरपूर आहेत. आपल्याकडे काही कार्यक्रम असेल तर आपण पटकन अशी ही मिरची फ्राय करू शकतो आणि ताटामध्ये वाढू शकतो. किंवा आपण फक्त डाळ भात केला आहे किंवा आपल्याकडे भाजी नसेल तर तुम्ही पटकन ही मिरची तळून तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. किंवा तुम्ही भाजी भाकरी बनवली तर भाजी भाकरी बरोबर पण ही तळलेली मिरची आहे ना ती खूप छान लागते. ती आज आपण दह्यातली अशी मिरची करणार आहोत. त्याच्यासाठी मिरची कोणती घ्यायची तर बेटी कलरची घ्यायची. याच्यामध्ये ना एवढी दुसरी छोटीवाली पण मिरची येते, ती मिरची घेतली ना तरी पण चालते, किंवा अशी तुम्ही लांबडी घेतलीत ना तरी पण चालते, किंवा तुम्ही ह्या मिरचीचे दोन भाग करून जरी सुकवलीत तरी पण चालेल. मी इथे आता अख्खीच ठेवणार आहे. आणि मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आणि तिला चांगली व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची किंवा कपड्यांनी पुसून घ्यायची. मिरची खरेदी करताना मिरचीचा देठ आहे तो असा चांगला हिरवा घ्यायचा बघून आणि चांगली अशी कडक असली बघून घ्यायची, एकदम नरमसर अशी घ्यायची नाहीये. आणि हिला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्याला आपल्याला मध्ये असे चिरा देऊन घ्यायचा आहे. चिरा देताना खालपर्यंत द्यायचा नाहीये, असा वरवरच द्यायचा आहे. याच्यातल्या बिया आहेत ना त्या आपल्याला थोड्या काढून टाकायच्या आहेत, कारण आपल्याला मसाला भरण्यासाठी याच्यामध्ये जागा करायची आहे. असं सुरीने किंवा तुम्ही चमच्याने केल्यात आणि ही मिरची आहे ना ती अशी उलटी धरून आपटायची, म्हणजे त्याच्यामधल्या बिया आहेत ना त्या सर्व निघून जातात. जेवढ्या निघतील तेवढ्या काढायच्या आहेत. आणि हा गर आहे ना तो मी काढणार नाहीये, तुम्ही पाहिजे तर काढू शकता, पण मी हा गर आहे तो तसाच ठेवणार आहे. त्याच्यामध्येच मी मिरची भरणार आहे. म्हणून मिरची घेताना अशी मोठी मिरची घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये आपला मीठ मसाला आहे ना तो पण जास्त राहतो. मिरचीमधल्या सर्वच बिया आहेत ना त्या काढून टाकायचे नाही, कारण या बीमुळेच त्या मिरची आपली तिखट लागते. तुम्ही सर्वच बिया काढून टाकलं तर त्याचा तिखटपणा आहे तो निघून जाणार. पण थोड्याशा बिया आहेत त्या आपण आतमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. तुम्हाला जर अशा सुरीने कापायला जमत नसतील तर तुम्ही वेळीवर घेऊन कापल्यात ना तरी पण चालतील, पण वरवरच अशी सुरी मारायची आहे. जर खालपर्यंत मारलं तर त्याचे दोन तुकडे होतील. आणि जर आपण सर्वच बिया आणि गर काढून टाकले ना तर ह्या तळल्याच्या नंतर ना फक्त साल खाल्ल्यासारखं वाटतं, म्हणून सर्व गर काढायचा नाहीये किंवा बिया पण काढायच्या नाही. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने मिरची भरून सुकून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. प्रत्येक वेळेला दरवर्षी तुम्ही अशाच पद्धतीने मिरच्या भराल. मग प्रकारे आपल्या सर्व मिरच्यांमधलं बी काढून झालेलं आहे आणि मिरच्या आहेत त्या पण कापून घेतलेल्या आहेत. या मिरची भरण्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. हा मसाला आहे तो आपल्याला जास्त भाजायचा नाहीये, त्याच्यामध्ये थोडासा असा दमटपणा असतो, तो निघेपर्यंतच आपल्याला याला गरम करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कडकडीत ऊन असेल तर कडकडीत उन्हामध्ये जर या मसाला तुम्ही सुकवलात ना तरी पण चालेल आणि नंतर वाटलात तरी. इथे मी दोन मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, एक चमचा बडीसोप घेतलेला आहे आणि तीस ते पस्तीस दाणे मी इथे मेथीचे घेतलेले आहेत. मी इथे जिऱ्याची पावडर वापरणार आहे. तुम्ही जर जिरा पावडर वापरणार नसाल तर एक चमचा जिरं घ्यायचं आणि साधारण असं ह्याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये ह्याची आपल्याला पावडर करून घ्यायचे. जास्त बारीक झाली नाही पावडर तरी पण चालेल, थोडी दरदरीत असली तरी पण चालेल.
आणि इतर साहित्य आपण पुढे पाहणार आहोत. धणे भाजण्यासाठी इथे मी गरम करायला ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यामध्ये दोन चमचे आपले धणे घालायचे. गॅस आपला बारीकच आहे आणि त्याच्यामध्येच आपण बडीसोप पण घालणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपण मेथी पण घालणार आहोत. तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये अर्धा चमचा राई घातली तरी पण चालेल, पण मी इथे राई घालणार नाहीये. त्याला आपल्याला त्याचा दमटपणा निघेपर्यंतच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, भाजायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे. अगदी आपल्या हाताला सहन होणार नाही ना असं गरम झालं ना की गॅस बंद करायचा. आपलं चांगलं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे, गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्येच आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ जरा जास्तच घालायचं, तशी मिरची खारटच चांगली लागते. जिरा पावडर एक चमचा आणि हिंग अर्धा चमच. ह्याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्याबरोबरच ह्याला पण गरम करायचं आहे. हे गरम आहे ना त्याच्यामध्येच हे सर्व गरम होणार आहे. असं केल्याने तुमची मिरची आहे ती जास्त दिवस टिकते. थंड झालं की ह्याला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. आपली ही पावडर वाटून झालेली आहे, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाडी पण नाही आहे. मिरची भरण्यासाठी इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. दही माझं घट्टच आहे तरी पण मी याच्यामधलं पाणी काढून टाकणार आहे. पाणी काढून टाकण्यासाठी हे दही आहे ते आपल्याला असं गाळणीवरती ठेवायचं आहे किंवा तुम्ही कपड्यात बांधलं ना तरी पण चालेल, म्हणजे पाणी आहे ना ते खाली पडेल आणि नंतर आपण ते आपल्या मिरचीमध्ये भरण्यासाठी घेणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनिटं हे दही आहे ते मी नितळण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. बघू शकता तुम्ही खाली पाणी पडलं आहे आणि आपलं सुकं दही तयार झालेलं आहे. असं पाण्यासकट वापरलं तरी पण चालेल, पण सुकायला वेळ लागतो ना, म्हणून पाणी काढून घ्यायचं. हे आपलं दही काढायचं एका भांड्यामध्ये, त्याला असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपला हा मसाला आहे ना पावडर केलेली ती घालायची. छोटा एक चमचा हळद घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आणि थोडंसं आपण टेस्ट करून बघायचं मिठाचं प्रमाण कसं आहे म्हणून. वाटलं आपल्याला कमी आहे म्हणून तर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं थोडं. मला याच्यामध्ये हळद कमी वाटते म्हणून मी अजून छोटा अर्धा चमचा हळद घातली, म्हणजे चिमूटभर असं मीठ घातले आणि परत ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. ह्या मिरचीसाठी दही आहे ना तर थोडंसं जरासं आंबट घ्यायचं, म्हणजे मिरची चांगली टेस्टला होते. आंबट, तिखट आणि खारट चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. मिरचीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. मिरची अशी रुंद करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला या बोटानेच असं भरून घ्यायचं आहे. बोटाने भरायचं म्हणजे पटपट आपल्याला भरता येतं. एकदम जास्तही नाही आणि एकदम कमी पण नाही भरायचं, कारण एकदम जास्त झालं ना तर मग मिरची तुमची खारट खारट होणार एकदम. पण एकदम कमी झालं तर तिला टेस्ट पण येणार नाही. म्हणून चांगलं अगदी व्यवस्थित असं दाबून दाबून भरून घ्यायचं. हे बोट ठेवायचं त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला भरता येते. आणि एका बोटाने आपलं हे मिश्रण घ्यायचं आणि वरपर्यंत चांगलं व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे.
आणि चांगलं व्यवस्थित असं दाबायचं आणि वरती एक्स्ट्रा असेल तर काढून घ्यायचं ते. दुसऱ्या ह्याच्यातल्या बारीकवाल्या मिरच्या येतात ना पोपटी कलरच्या, ते आपल्याला असं सारण भरायची गरज नाही आहे. असंच दही घ्यायचं, त्याला काही पाणी काढून घ्यायचं नाही त्या दह्याला, आणि त्याच्यामध्येच हे आपलं सर्व साहित्य घालायचं आणि सर्व मिरच्या आहेत त्या त्याच्यात बुडवायच्या चांगल्या व्यवस्थित अशा, आणि तशाच सुकशा घालायच्या. अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या आहेत ना त्या भरून झालेल्या आहेत. मस्त असं ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे चांगलं, एकदम जास्तही नाही आणि एकदम कमीही नाही, कारण हे सुकल्याच्या नंतर ना ते जवळ येणार आहे, म्हणून सारण बऱ्यापैकी भरायचं चांगलं व्यवस्थित असं. सर्व मिरच्या आपल्या अशा भरून झालेल्या आहेत. ते तुमच्या इथं ऊन येत असेल ना त्या उन्हामध्ये यांना आपल्याला ही अशीच ताटं नेऊन घालायची आहेत. ह्या मिरच्या आहेत त्या मी चार दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत. चांगल्या उन्हामध्ये सुकवायच्या म्हणजे चांगल्या कुरकुरीत होतात आणि जास्त दिवस टिकतात पण. बघू शकता तुम्ही कशा सुकल्या आहेत त्या, मस्त कुरकुरीत होईपर्यंत सुकवून घ्यायचे. त्यांना तुम्हाला तळून दाखवते. आता तुम्हाला मी हे तळून दाखवते. कधी आपल्याकडे घाई गडबड असेल, भाजी नसेल तर तुम्ही डाळ भात बनवलं तर त्याच्याबरोबर ही पटकन अशी तोंडी लावण्यासाठी मिरची तळून द्यायची, खूप छान लागते.
मिरची तळण्यासाठी तेल जास्त लागत नाही. आता आपल्याकडे चांगले सुकलेले आहेत ना, मग कमी तेलामध्ये तळून होतात. एक चमचाभर तेल घालायचं. तेल चांगलं आधी तापून द्यायचं आणि मग नंतर मिरची घालायची याच्यामध्ये आणि तिला आलटून पलटून शेकून घ्यायची. पटपट शेकतात, बघू शकता तुम्ही. मिरची आपल्या चांगले फ्राय करून झाले, काढून घ्यायच्या.
आजचा जर तुम्हाला हा सांडगी मिरचीचा किंवा भरलेल्या मिरचीचा किंवा दह्यातल्या मिरचीचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे ते ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.